लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था बाळे शाखेच्या वतीनं NK kids स्कूलच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं.
या उपक्रमाला लोकमंगल पतसंस्थेच्या विभागीय अधिकारी मेहबूब बी शेख या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम शाखाधिकारी सुचिता गिरे आणि कर्मचारी आदित्य पांडे यांच्या पुढाकारातून पार पडला. यावेळी NK kids स्कूलचे मार्गदर्शक राजाभाऊ आलुरे, संचालक विकास कस्तुरे, मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरे, हेड शिक्षिका दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगण, पूनम कळसाईत, शीतल सुतार, सेविका संगीता हेगडकर, नरेंद्र जाधव यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या आवारात विविध स्थानिक प्रजातींची तेलगाव, बाभूळ, बरगद, नीम आदी वृक्षांची लागवड करण्यात आली. उपस्थितांनी वृक्ष लागवडीचं महत्त्व आणि त्यातून होणाऱ्या पर्यावरणपूरक फायद्यांवर विचारविनिमय केला. याप्रसंगी वृक्ष जीवन मानव जीवन हा संदेश देत पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती करण्यात आली.
लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये आमच्या 63 शाखेमध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम चालू केलेला आहे. दररोज एका ठिकाणी आम्ही एका शाळेमध्ये असो, मठामध्ये असो, धार्मिक स्थळामध्ये असो, आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम करत असतो. आपले सुभाषबापू देशमुख आमदार, दक्षिणचे आमदार जे आहेत, त्यांनी प्रत्येकांना सांगत असतात की झाडे लावा आणि झाडे जगवा. त्यामुळे आपल्या पर्यावरणाचं खूप मोठं नुकसान होण्यापेक्षा आपण वाचवू शकतो. जसं की आपण कोरोना काळामध्ये आपल्याला सर्वांना ऑक्सिजनची खूप कमतरता भासत होती, तेच कमतरता आता भासू नये या अर्थाने आपण सगळ्या ठिकाणी म्हणजे जेथे जेथे वृक्ष लागवडीची आवश्यकता आहे तेथे आपण वृक्ष लागवड करत आहोत आणि असेच करत राहू. आणि आम्हाला म्हणजे सरांनी आपल्या शाळेमध्ये वृक्ष लागवड करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.